त्यांनी युती तेव्हा तोडली होती एकोणीस साली पुन्हा तेच केलं मग तुम्ही युती तोडली तेव्हा मी हिंदू होतो की नव्हतो हो मग काँग्रेस सोबत मी गेलो तेव्हा मी अचानक हिंदूत्व कसं काय सोडलं पंचवीस तीस वर्ष राहून म्हणे शिवसेनेची आता काँग्रेस झालेली आहे ओ तीस वर्ष तुमच्या सोबत राहून शिवसेनेची भाजपा नाही झाली तर आत्ता या दोन तीन वर्षामध्ये शिवसेनेची काँग्रेस मी व्हायला देईन काँग्रेस सोबत आहेच राष्ट्रवादी सोबत आहे पण माझ्या बरोबर असला तर तो साधू संत आहे तुमच्या बरोबर पण तो, तो माझ्याकडे आला की संत झाला ही कुठली तुमचं हे तुमचं हिंदुत्व कुठलंय हे हिंदुत्व हिंदु मला मान्य नाही हे भाजपचं जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्व नाही हे थोताड आहे आणि हा भले जरी रामटेक मतदारसंघ असला तरी नागपूर आहे नागपूर म्हणजे संघाचं मुख्यालय या या नागपूर मदनास्पी संघाच्या मोहनजींना विचारू इच्छितो की मोहनजी आम्ही तुम्हाला हवेत तिनुका भागतो ना पण ज्या पद्धतीने आज भाजपा त्यांचं हिंदुत्व म्हणून थैथयात करतायत ते हिंदुत्व तुम्हाला, हिंदु तुम्हाला मान्य आहे का सगळे जे आयात करतायत भ्रष्टाचारी घेत आहेत गुंड घेत आहेत